Hello student, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता आठवीचा विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र. यातला हा जो नागरिकशास्त्र हा भाग आहे, यातमधला दुसरा जो धडा आहे भारताची संसद, या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर त्याच्यापूर्वी पहिला जो धडा आहे याचा स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो स्वाध्याय बघू शकता. शिवाय इतिहासाचे सुद्धा धड्यांचे स्वाध्याय अपलोड केलेली आहे, तुम्ही ते सुद्धा बघितला नसाल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तर आपला आता स्वाध्यायाला आपण सुरुवात करतोय. तर त्यामधला आहे प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर बघा विद्यार्थ्यांनो, परीक्षेमध्ये तुम्ही अतिशय गडबडीत असता, तर अशी गडबड करायची नाही. प्रश्न दिलेला काय आहे हा वाचायचा. दिलेला पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहिण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे जे विधान आहे हे योग्य पर्यायासहित आपल्याला पुन्हा लिहायचं आहे. काही विद्यार्थी परीक्षेमध्ये काय गडबड करतात, तर फक्त जो पर्याय आहे त्यातला योग्य पर्याय निवडतात आणि तो पर्याय टाकून त्याच्या पुढे ते शब्द लिहून रिकामे होतात. पण तसं करायचं नाही, आपल्याला विधान पूर्ण लिहायचं आहे तरच त्याला पूर्ण मार्क्स मिळणार आहेत. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी लोकसभेवर पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. तर त्याचे पर्याय इथे दिलेले आहेत. अ भौगोलिक मतदारसंघ, धार्मिक मतदारसंघ, क पर्याय आहे स्थानिक शासन संस्था मतदारसंघ आणि ड पर्याय आहे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत. तर याचं उत्तर बघा, तर यातला आता हा पर्याय अ हा बरोबर आहे, भौगोलिक मतदारसंघ. मग आपला आपण उत्तर कसं लिहिणार आहोत पूर्ण वाक्यामध्ये, लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात. हे आपलं पूर्ण विधान झालेलं आहे. तसेच दुसरा प्रश्न, भारताचे हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. तर त्याचे पर्याय अ राष्ट्रपती, ब उपराष्ट्रपती, क पंतप्रधान आणि ड सरन्यायाधीश. तर याचं उत्तर बघा पूर्ण वाक्यात आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा आहे, शोधा आणि लिहा. तर पहिला बघा, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात. तर त्याचं उत्तर आहे खासदार. दुसरा, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे. याचं उत्तर आहे संसदेची.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला इतर कुठल्या स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास तसे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट कळवा. तर प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, म्हणजे थोडक्यात आपल्याला कारणे द्या विचारलेला आहे. तर बघा, पहिला, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. तर याचं उत्तर पॉईंट पहिला, राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही. दुसरा, दर 2 वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेले 1/3 सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्याच सभासदांची निवड केली जाते. तिसरा, टप्प्याटप्प्याने मोजक्याच संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते, म्हणून राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. चला दुसरा प्रश्न बघूयात. लोकसभेला पहिले सभागृह म्हणतात. तर याचे उत्तर, पहिला पॉइंट, भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणजे लोकसभा. दुसरं, लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे आणि म्हणूनच लोकसभेला पहिले सभागृह असे म्हणतात. प्रश्न चौथा आहे, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. त्यातला पहिला, लोकसभेचे सदस्य कसे निवडले जातात? तर याचे उत्तर पॉइंट पहिला, लोकसभेचे सदस्य संख्या संविधानानुसार जास्तीत जास्त 552 असते. दुसरा मुद्दा, लोकसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होऊन लोकसभेचे सदस्य निवडून येतात. तिसरा मुद्दा, देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात येते. आणि चौथं, अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करतात.
दुसरा प्रश्न, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. उत्तर, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे पुढील प्रमाणे आहेत. पहिला, संपूर्ण सभागृहाचे कामकाज अतिशय निपक्षपातीपणे चालवणे. दुसरा, लोकसभेच्या सभासदांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेष अधिकार याची जपणूक करणे. तिसरा, सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे. चौथा, सभागृहाची प्रतिष्ठा राखणे. आणि पाचवा आहे कामकाजाविषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे. इत्यादी कामे अध्यक्षांना करावी लागतात. प्रश्न पाचवा, कायदा निर्मितीच्या प्रक्रियेतील टप्पे स्पष्ट करा. कायदे निर्मितीच्या प्रक्रियेमधील पुढील टप्पे समाविष्ट असतात. त्यातला पहिले वाचन, संबंधित खात्यांचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतो. दुसरं, विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट केले जाते. दुसरे वाचन, सभागृहातील सदस्य विधेयकांबद्दल आपले मत व्यक्त करतात. त्यातील दुसरं, विधेयकातील उणीवा व दोष स्पष्ट केले जातात. तिसरं आहे त्रुटी व दोष सुधारणा करून विधेयक बहुमताने मंजूर केले जाते. तिसरा आहे समिती अवस्था. गरज भागल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जाते. त्यातलंच दुसरं आहे विधेयक निर्दोष व्हावे म्हणून सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवते. चौथा आहे तिसरे वाचन. तिसऱ्या वाचनाच्या वेळी विधेयकांवर थोडक्यात चर्चा होते. त्यातील दुसरा आहे विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होऊन विधेयक मंजूर होते. पाचवा आहे दुसऱ्या सभागृहाची मंजुरी. त्यातलं पहिलं, संसदेच्या दुसऱ्या सभागृहातही विधेयकवरील सर्व प्रक्रियांमधून जाते. दुसरं आहे त्यातील बहुमताने विधेयक मंजूर केले जाते.
सहावा आहे राष्ट्रपतीची मंजुरी. त्यातलं पहिला, दोन्ही सभागृहांनी विधेयकास मंजुरी दिल्यानंतर ते राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवले जाते. दुसरं आहे राष्ट्रपतींच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे रूपांतर कायद्यात होते व कायदा तयार होतो. तर हा होता विद्यार्थ्यांनो या पाठाचा स्वाध्याय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. Thank you, bye bye.